वंदे वंदे
भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनचा, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनचा, इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
नमस्कार, मी अमोल चिकणे, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश संघटना आंदोलन संघटनेचा प्रदेश सचिव म्हणून काम करत आहे, प्र- पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. तर आता माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष कुमार प्रसाद साहेब सोलापूर यांच्या कार्यालयासमोर मुलींना, शालेय विद्यार्थिनींना जो विनयभंग होतो, शा- शारीरिक अ, त्रासाला सामोरं जावं लागते गावगुंडाकडून, अ, टवाळखोर अ, मुलांकडून, तर त्यासाठी शासनाने मुलींच्या शिक्षणासाठी, श- आत्मसंरक्षणासाठी शालेय शिक्षणात ते थोडं धडा अवलंबला पाहिजे. ह्या ह्या वर्षापासून, चालू वर्षापासून ही आमची भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष पवार साहेब, उत्तम पवार साहेब, अ, सोलापूर जिल्हा अध्यक्ष निंबाळकर साहेब, सोलापूर जिल्हा युवती अध्यक्ष गायकवाड मॅडम, अ, ब- प्रदेश लोखंड साहेब आणि बाकीचे इतर सर्व जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्या समेत आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुलींना आत्मसंरक्षणात धडे मिळण्यासाठी शिक्षण विभागानं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी अ, त्वरित अ, लक्ष घालून त्या धडे कार्यरत करावेत, या नवीन पाठ्यपुस्तकात धडे येण्याची व्यवस्था व्हावी ही आमची नम्र विनंती आहे. जर असा प्रकार त्यांनी जर नाही केला तर आम्ही विविध वरिष्ठ कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करून शासनाला निषेध जाहीर करणार आहे. ही नम्र विनंती आहे. जय
भारत माता की इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की. संघटनेचे नाव संघटनाचे धडे शासनाने, कलेक्टर साहेबांनी प्रत्येक ज्ञानात त्याचं रूपांतर करावं ही आमची विनंती आहे. कोणाचे आभार मानणार
यांचं झाल्यावर नंबर आहे.
मी बहिरू दोन सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन समिती समितीमार्फत एक आंदोलन, मुलींना संरक्षण मिळण्यासाठी एक आंदोलन आम्ही छेडत आहोत. हे आंदोलन खऱ्या अर्थाने शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या संघटनेमार्फत केलं जाईल. मुलींना या ठिकाणी संरक्षण मिळा, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पाठ्यपुस्तकामध्ये पहिली ते दहावी, दहावीपर्यंत कॉलेज असेल, काय असेल, अशा प्रत्येक विभागामध्ये तिला संरक्षण देण्यासाठी पूर्ण ताकदीने तिला एक निर्भर बनण्याचं क्षमता बनण्याचे कार्य अ, पाठ्यपुस्तकात धड्यामध्ये द्यावं, अशी एक आमच्या संघटनेमार्फत मा संघटनेमार्फत एक अ, आंदोलन छेडलं जाईल जात आहे. हे आंदोलन आम्ही पूर्ण राज्यभर राज्यव्यापी आंदोलन करू. जर जर या ठिकाणी आमची दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण मंत्रालयावरती आंदोलन करू. अशा प्रकारचं एक आमचे अध्यक्ष यांचं नियोजन नियोजन पद्धतीनं आम्ही आंदोलन केलं आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी एवढा बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.